आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील तटकरे सभागृह या ठिकाणी महिला आणि बालविकास मंत्री अदिती वरदा सुनील तटकरे यांच्या हस्ते रत्नागिरी जिल्हा परिषद यांच्या वतीनं विविध योजनांचा लाभ वाटप कार्यक्रम तसेच अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव, अजय बिरवटकर, गटविकास अधिकारी, त्याचप्रमाणे महिला आणि बालविकास खात्याचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आले होते. 1 मे 2024 पासून जन्मलेल्या बालकांच्या नावासमोर पहिले त्यांच्या आईचं, नंतर वडिलांचे आणि नंतर त्यांचे आडनाव लावले जाईल असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्याचे स्वागत देखील संपूर्ण राज्यभरातून होत असल्याचं त्यांनी सांगितलंय.
तुमच्या सगळ्याच जणींची गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी होती की आम्हाला आमच्या स्वतःचा हक्काचा स्मार्टफोन, मोबाईल त्या निमित्ताने मिळावा. रोजच्या जीवनामध्ये तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना अंगणवाडी सेविका म्हणून बहुतांशी आपलं 90% काम आता ऑनलाईन झालेलं आहे. आपल्याला पोषण ट्रॅकरच्या माध्यमातून त्याचबरोबर वेगवेगळ्याचं आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं, हे साधारणपणे बहुतांशी सगळं ऑनलाईन झालेलं आहे. अनेकदा माझ्या अंगणवाडी सेविकांकडे त्यांचे स्वतःचे मोबाईल नसल्यामुळे त्यांना कदाचित त्यांच्या भावाचे किंवा घरातल्या कुठल्या नातलगाचे, गावातलं कुठलं ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक असतील यांच्या मोबाईलमध्ये ते मोबाईल ट्रॅकर म्हणजे पोषण ट्रॅकर आणि इतर जे सगळे आपले ऍप्लिकेशन आहेत ते डाउनलोड करून त्याच्यावरनं त्यांना अपलोड करावं लागत होतं. अनेक जणांकडे स्मार्टफोन नव्हते, त्यांचे वेगवेगळ्या त्यानिमित्ताने त्यांना ऑनलाईन अपलोड करत असताना, माहिती देत असताना समस्या यायच्या आणि म्हणून त्यांच्या हक्काचा मोबाईल फोन त्यांच्याकडे असावा ही त्यांची विभागाकडे सातत्याने मागणी आणि विनंती होती. आणि मला मनापासूनचा आनंद आहे की जवळपास राज्यामध्ये आपण साधारणपणे 1,20,000 माझ्या अंगणवाडी सेविकांना आपण स्मार्टफोन त्या निमित्ताने देत आहोत.
आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील तटकरे सभागृह या ठिकाणी महिला आणि बालविकास मंत्री अदिती वरदा सुनील तटकरे यांच्या हस्ते रत्नागिरी जिल्हा परिषद यांच्या वतीनं विविध योजनांचा लाभ वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमादरम्यान लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांना पेन्शन योजना सुरू करण्यात येईल असं आश्वासन मंत्री अदिती तटकरे यांनी दिलं.
त्यांच्या पोटची मुलांना जितकं संगोपन करतात तितकं संगोपन ते त्यांच्या अंगणवाडीमध्ये असणाऱ्या बालकांचं करतात. अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, साधारणपणे जर तुम्ही बघितलं तर घरातली महिला ज्या वेळेला गरोदर होते त्यावेळेला तिच्या पतीला आणि तिच्या सासू सासऱ्यांना कळतं, त्याच्यानंतर तिसरी ती बातमी कोणाकडे जात असेल तर ती माझ्या अंगणवाडी सेविकेकडे जाते. म्हणजे बाळाच्या जन्मापासून ते 6 वर्षाचं होईपर्यंत आणि माता गरोदर झाल्यापासून तिची डिलिव्हरी होईपर्यंत खऱ्या अर्थानं अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका जर कोण बजावत असेल तर ती माझी अंगणवाडी सेविका त्या निमित्ताने बजावत असते. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला आवर्जून आश्वासित करू इच्छिते की माझ्या अंगणवाडी सेविकांसाठी पेन्शनची योजना सुद्धा लवकरात लवकर आम्ही शासनाच्या वतीने त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. पण यंदाच्या वर्षीपासून माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मोफत आरोग्य शिबिर तर होणारच आहे, पण त्यांच्या सहित त्यांच्या मूळ कुटुंबाचं सुद्धा मोफत आरोग्य शिबिर आपण त्या निमित्ताने घेणार आहोत.